हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी ग्रीन टी घेऊन झालेली आहे आणि आज शनिवार आहे, मी झोपले होते. आज दुपारी लाईव्ह नाही आले, मी मस्तपैकी आराम केला. त्याचं एकमेव रिझन आहे कारण ना माझी तब्येत ठीक नाही आहे. झोपले, आता फ्रेश झाले आणि पहिलं म्हटलं व्हिडिओ बनवायला घेऊया. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि आता स्टार्ट करूया विषय. <clears throat> तर विषय असा आहे की अशा पण महिला असतात बरं का. मला तुम्हाला का शेअर करायचं आहे, हा विषय खरोखर शेअर करण्यासारखा नाही तुम्हाला असं वाटेल, परंतु तुम्हाला खरं पण तेवढंच खरं पण आहे की हां हा हा विषय शेअर करण्यासारखा आहे आणि ह्या विषयावरती बोलावं का नाही बोलावं, तुम्ही पण मला पण सांगा तुम्ही की का नाही ह्या विषयावरती मी बोलायला पाहिजे. तर एक असा म्हणजे मी म्हणणार नाही आहे की खूप जण होते किंवा खूप जण आहेत, असं आहे तसं आहे, मी म्हणणार नाही आहे. पण एक गोष्ट तुम्हाला नक्कीच सांगते की माझ्या ना <clears throat> मी जिथं राहत होते तिथं एक कामवाली यायची. कामवाली यायची म्हणजे ती स्वयंपाक बनवायची बरं का, स्वयंपाक बनवायची. तर ती माझ्याकडे यायची. मग काम काम पाहिजे मला म्हणून ती माझ्याकडे यायची हमेशा, काम आहे का विचारायला माझ्याकडे. आणि मग ती बोलता बोलता अशी ओळख झाली, म्हणजे चांगली ओळख झाली बरं का, चांगली ओळख झाली. पण मला माहिती नव्हतं की ॲक्च्युली ती अशी चुकीची आहे म्हणून. समजा आता अनोळखी व्यक् व्यक्ती आहे आणि तुम्हाला काहीतरी मदत मागतो की मला कुठेतरी काम बघून दे म्हणून बरं का, अजून मला कामांची गरज आहे असं म्हणतं, तर तुम्हाला त्या व्यक्तीची जास्त माहिती नाही, चला, परंतु तुम्ही मदत करणार की नाही? मी तर करणार बाबा, ओळख असो किंवा नसो बरं का. मग तिनं मला तसं म्हटल्याच्या नंतर माझ्या शेजारचे एक आजोबा होते बरं का, त्यांच्या वाईफ गेलेल्या होत्या, ऑफ झालेल्या होत्या. आणि ना त्यांचा मुलगा जो आहे तो बाहेर देशात राहत होता, सून वगैरे सगळे. आणि ते आजोबा एकटेच होते. त्यांचा मुलगा तिकडून पैसे पाठवायचा आणि ना त्यांना एक बाई पण ठेवा ठेवायची होती कामासाठी. त्याने मला सांगितलं की म्हणे मॅडम तुमच्या जर ओळखीची एखादी असेल तर आपण बाबांसाठी एक आया म्हणून ठेवून देऊया, जी सगळं त्यांचं काम करून, स्वयंपाक करून, भांडे कपडे सगळं करून जाईल म्हटलं, संध्याकाळी ती नसेल तरी चालेल बरं का. मग मी ही आता ही जर मला हिस्ट्री जास्त माहिती नव्हती, तिनं फक्त एवढंच सांगितलं होतं की मला काही लेकरू बाळ नाही आहे आणि माझा नवऱ्याने मला सोडून दिलेलं आहे आणि मी एकटीच राहते, माझी आई एक आहे, तिची म्हातारी आई एक होती आणि ती दोघीच राहत होत्या. आणि ही ही लेडीज पण काही अशी तरुण नव्हती, म्हणजे I think ते आजोबा असतील सत्तर वर्षाचे समजा, आणि ही जी आहे ना ही होती पन्नासच्या आसपासची होती समजा, किंवा पन्नास बी असेल, आता मी एक्झॅक्टली सांगू नाही शकत. मग ती माझ्याकडे तिनं तसं सांगितल्याच्या नंतर मग म्हटलं ठीक आहे बाबा जाऊ दे, म्हातारी वयस्कर आई पण आहे, मी बघितलं पण होतं आणि आहे हिला कामाची गरज, तर मग मी तिला ठीक आहे म्हटलं. त्या दादांना म्हटलं आहे एक जास्ती ओळखीची नाही आहे म्हटलं, पण तुम्हाला चालेल का, ती येते म्हटलं माझ्याकडे. तर तो म्हणे ठीक आहे.
<coughs> ठीक आहे. त्या लेडीजला मी त्यांच्या इथे कामाला लावली बरं का. त्या काकांकडे मी ती कामाला ठेवली. त्या काकांचा स्वयंपाक बनवायची, जेवायला द्यायची, जेवायला घालायची, व भांडे घासायची, लादी पुसायची, सगळं काम ती करायची. आणि ना दिवसभर तिथं थांबायची आणि संध्याकाळी ती तिच्या घरी जायची, कारण संध्याकाळी ती थांबू शकत नव्हती, तिची आई होती घरी बरं का. मग तर ह्या काकांना एवढं काही नाही, एकदा जे संध्याकाळचं जेवण दिलं, गोळ्या दिल्या की ते झोपून जायचे, बरोबर. आणि मग नंतर काय झालं, हिला मी लावलं. लावल्याच्या नंतर मग आता ती मंथली पेमेंट वगैरे सगळं व्यवस्थित जायचं, ही करायचं. पण ती हळूहळू ती लागली लेडीज वेड्यासारखं करायला. वेड्यासारखं म्हणजे काय की ती वयस्कर बाबा होते ना, बाबा, खरोखर तुम्ही आता मला चुकीचं म्हणू नका, ते वयस्कर बाबा होते ना, त्या बाबासोबत ती अश्लील चाळे करायला लागली. हो, त्या बाबांसोबत ती अश्लील चाळे करायला लागली. आणि मग आता मला एवढं माहिती नव्हतं की तर ते आतमध्ये काम करत असेल त्यावेळेला मी का माझा संबंध येतोच काय, काहीच संबंध नाही ना डोकवायचा. मग ती तशी असली चाळे करायला लागली. आणि ह्यांच्या मुलांनी काय केलं होतं, त्यांच्या बेडमध्ये म्हणजे हालचाली जाणवाव्या, काहीतरी वेगळा प्रकार होईल, म्हातारं पडल लागल म्हणून त्यांनी काय केलं होतं, हे लावलं होतं, कॅमेरा लावलेला होता. आणि आम्हाला पण माहिती नव्हतं नव्हतं माहिती. आणि ना ते त्यांनी अधूनमधून कॅमेरा चालू करून चेक करायचे वाटतं काय चालले काय नाही तिथं मोबाईलवरती. आणि ही ना काहीतरी वेगळं म्हणजे नाही का असलेले चाळे केलेले त्यांनी बघितले. बघितल्याच्या नंतर त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की ही लेडीज नेमकी कुठली आहे, काय आहे, कशी आहे, असं तसं विचारायला लागले. मी म्हटलं मला डिटेल्स एवढी माहिती नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं म्हटलं, बरोबर की नाही. तो म्हणे हो तुम्ही सांगितलं होतं पण मला असं थोडं तरी सांगा ना. मी म्हटलं ती म्हणते बाबा की ह्या ह्या एरियाला राहते म्हणून म्हटलं, आणि तिची आई आणि ते दोघीच राहतात, तिच्या नवऱ्याने सोडलेलं आहे वगैरे वगैरे तिनं असं सांगितलंय. आणि ती आपल्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्यांकडे कोणाकोणाकडे येते ही पण मी त्यांना सांगितलं. तुम्ही त्यांना विचारा, त्यांच्याकडे जर त्यांचे तिचे आधार कार्ड असेल, डिटेल्स असतील तर, असं पण मी म्हटलं. मग तो म्हणे ठीक आहे. म्हटलं काय झालं दादा मला सांगा एकदा. तर तो म्हणे मॅडम तुमचं काही नाही आहे, मी समजू शकतो, कारण ना एक शेजारी म्हणून तुम्ही मदत केली तो विषय वेगळा आहे, पण म्हणला ही जी लेडीज आहे ना ही फालतू आहे म्हणला, डायरेक्टली म्हटलं फालतू आहे, हिला समजायला पाहिजे माझ्या वडिलाचं वय काय आणि ही करतीये काय. म्हटलं काय करतीये, काय झाले. मग ते ते म्हणे मी नाही बोलू शकत अशा गोष्टी आहेत म्हटलं. मग माझ्या डोक्यात क्लिक झाले की यार ही म्हातारी ना हिनं असं काहीतरी केलं का. आणि बरं मी तरी पण म्हटलं की मग तुम्हाला कसं माहिती, बाबांनी सांगितलं का तुम्हाला, मग बाबांना मी विचारू का. तो म्हणे काही विचारू नका, बाबांनी सांगितलेलं नाही आहे, मी कॅमेरा बसवलेला आहे आणि सिक्रेट कॅमेरा आहे, त्याच्यामुळं ना मी अधूनमधून चेक करत असतो म्हटलं दिवसभरात किंवा रात्रीतनं एक वेळा तरी. आणि मी प एक प्रकार बघितला, म्हटलं माझं डोकंच फिरले आणि मला ती लेडीज नको आहे, तिला काढून टाका.
मग तसं सांगितल्याच्या नंतर मी तिला म्हटलं, मी त्याला म्हटलं हो ठीक आहे, मी सांगते तिला म्हटलं, तिचे प जे काय आहे ती मी पेमेंट करा म्हणलं आणि तिला काढून टाका. मग मी तिला दुसऱ्या दिवशी आल्याच्या नंतर सगळं तिला काम आधी आवरू दिलं, म्हटलं आजचं वांदे होतील त्या बाबांच्या म्हणून सगळं काम आवरू दिलं. आणि परत तिला मी सांगितलं, म्हटलं नाही का तुम्ही उद्यापासून येऊ नका, कारण ना त्यांनी बाबांसाठी दुसरी आया बघितली. तर ती म्हणे काय झालं मॅडम, असं का हो अचानकच, आणि तुम्ही असं का करता तसं का करता. ती माझ्याशी वाद घालायला लागली बरं का, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्हालाच प्रॉब्लेम असेल असं तसं म्हणायला लागली, ती माझ्याशीच वाद घालायला लागली. मग मी तिला म्हटलं ठीक आहे, माझ्याशी मलाच तुझ्याशी प्रॉब्लेम आहे ना म्हटलं, मी त्या ओनरला फोन लावून देते म्हटलं, त्यांच्या मुलाला, तू त्याच्याशी बोल बरं का. आणि मी फोन लावला आणि त्या दादाला म्हटलं दादा ही लेडीज माझ्याशी वाद घालत आहे, हिचं असं मत आहे की मीच काढते तिला मुद्दाम, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तर तुमच्या तुम्ही बोलून घ्या म्हणून मी मोबाईल तिच्याकडे दिला. दिल्याच्या नंतर तो तिकडनं म्हटला की त्या मॅडमला काही जर बोलली तर बघ, मग मॅडमचा काही संबंध नाही आहे, मी त्यांना फोन करून सांगितलंय की मला तुम्ही नको आहे, तुम्ही व्यवस्थित ही करत नाही, मला माझ्या बाबांसाठी दुसरी आया बघायची. तर काय झालं मला सांगा की, आणि मी असं नाही करणार, मी तसं नाही करणार, आणि तुम्ही म्हणाल तसंच करल, असं करल तसं करल. ती म्हणे काही जरी असलं तरी मला नको आहे. पण त्यांनी तिला सगळं खरं सांगितलं नाही. मग त्याच्यानंतर आज मी सांगण्याचं रिझन तुम्हाला त्याच्या मागचे रिझन आहे, तुम्हाला असं वाटत असेल ही आता का सांगते, त्याच्या मागचं रिझन आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, त्याने तसं सांगितल्याच्या नंतर हिनं माझा फोन माझ्याकडे दिला आणि मला म्हणे ठीक आहे म्हणे, नाही येणार उद्यापासून सगळं. मग हे केलं आणि गेली गेली त्याच्यानंतर परत काय झालं तुम्हाला ते पण सांगते. गेली त्याच्यानंतर मग ती समोरच्या इथं कामाला यायची यायची तर ती रोज माझ्याकडे तरी पण यायची यायची बसायची, चहा पाणी वगैरे करायची, निघून जायची. मग ते असं करत करत तिनं काय झालं, तिला अशी सवय होती वाटतं. मग एक दिवस मला त्या दुसरे जे होते ज्यांच्याकडे ती कामाला होती त्यांनी मला सांगितलं, म्हणले मला पण तिला काढायचं आहे इथून, काकाच्या इथून का गं काढलं तिला. तर मी म्हटलं तिला मला माहीत नाही, मी कशाला तिच्याबद्दल अफवा पसरवत बसू, बरोबर की नाही, एखाद्याच्या पोटावर कशाला पाय द्यायचा आपण. मी म्हटलं मला माहीत नाही आहे, त्या दादांनी दुसरी बघितली वाटतं म्हटलं, त्यांच्या जास्ती ओळखीची आहे आणि जा चांगली काळजी घेणारी, ही व्यवस्थित करत नव्हती वाटतं म्हटलं, म्हणून असं सांगितलं. तर ती म्हणे बरं आहे, पण मला पण काढायची तिला, कारण ना जरा तिचं वागणं चुकीचं आहे. ती ती लेडीज स्वतःहून म्हणली तिचं वागणं चुकीचं आहे. म्हटलं काय झालं, तर म्हणे की ही ना रोज एकाच्या वेगळ्या वेगळ्या लोकांच्या गाडीवर येते, आपल्या सोसायटीमध्ये सोडायला लावते, आणि ना ही हिला मी कुठं पण बघते, कुठल्या पण रोज एक नवीन माणसांसोबत असते ही, असं असं त्यांनी मला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मला शॉकच बसला. म्हटलं आजपासून हिला येऊ द्यायचं नाही, आजपासून हिला येऊच द्यायचं नाही. मग मी तिला काय केलं, ठीक आहे म्हटलं, ती आली, आल्याच्यानंतर तिला म्हटलं तुम्ही येऊ नका म्हटलं इथून पुढं माझ्या घरी. ती म्हणे काय झालं सांगा तरी की, असं का करता तसं का करता, आणि तुम्हीच तर एक आधार आहेत अहो मॅडम, तुम्ही असं का करता मला, भले तुम्ही का काम करू नाही का, काम देऊ नका मला किंवा मला कुठं तुमच्या ओळखीनं लावू नका, परंतु असं नका ना करू तसं नका ना करू असं म्हणायला लागली बरं का. आणि तिला माहिती होतं मी कुठं काम करते, माझ्या ओळखी आहेत भरपूर. मग तिनं काय केलं माहिती आहे का, तुमच्या ओळखीनं मला दुसरीकडे लावा ना. मी म्हणलं आत्ताच म्हणली तू कामाला कुठं लावू नका, परत माझ्या ओळखीनं म्हणतीस का म्हणलं, म्हणजे जिकडं जाऊन तिकडं घाण करत राहतीस का. लगेच तिच्या डोक्यात क्लिक झालं, काय घाण केली मी, असं का बोलतात तुम्ही, असं का करतात तुम्ही, असं म्हणायला लागली असं म्हणायला लागली. मग ते पण झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, तिला येऊ नको म्हणलं, नाही आली, पण माझा नंबर तिच्याकडे होता. मग तिनं काय केलं माहिती आहे का, एका माणसा एका माणसासोबत ती गेली, एका माणसानं तिला घेऊन गेला <laughs> एका व्यक्ती तिला घेऊन गेला घेऊन गेला जे काही त्यांचं व्हायचं ते झालं. आणि ना त्या व्यक्तीने तिला बोलणं बोलणं केलं होतं पैसे देण्याचं, दोनशे रुपये <laughs> दोनशे रुपये द्यायचं बोलणं केलं होतं आणि तिला पैसेच नाही दिले, पैसे नाही दिले. प्लस तिला घेऊन पण नाही आला घरापर्यंत, तिच्या सोडलं नाही, तिला जिथं हे झालं ना तिथंच तिला सोडून आला गाडी घेऊन स्वतःची. आणि जाताना मात्र तिला घेऊन गेला आणि त्याचं काम झालं की तिला ती घेऊन आला नाही, तिथंच सोडून आला, तिथंच सोडून आला. आणि रात्रीचा टायमिंग, रात्रीचा म्हणजे तरी पण काहीतरी सात वाजले असतील. आणि सात वाजले. मग तिनं काय केलं माहिती आहे का, आता कुणाचंच हे नसेल, तिला वाटलं मॅडमला सांगावं, मला फोन केला आणि मला म्हणते ऐका ना मॅडम माझ्याकडे तर पैसे नाही आहेत आणि मी ना एका ठिकाणी आले आणि मला ना तुम्ही ॲटो पाठवून द्या, ह्या ह्या ठिकाणी मी आलेली आहे, मला इथं ॲटो पाठवून द्या. म्हटलं कशाला गेली आहे तू, काय झालं तुझ्यासोबत नेमकं नाही का. मी नाही बाबा म्हटलं ऑटो पाठवतो, उद्याच्याला म्हटलं तू काहीतरी कुटाने करशील आणि माझ्या डोक्याला ताण नाही का. तर नाही तुमच्या पाया पडते, रडायला लागली बरं का, मला रडायला लागली. आणि मला म्हणते मी तुम्हाला सगळं खरं सांगते, पण मी तुम्ही माझ्यासाठी ऑटो पाठवा, मला खूप गरज आहे, नाहीतर तुम्ही स्वतः घ्यायला या बरं का, बरं का, नाहीतर तुम्ही स्वतः घ्यायला या, मला नक्कीच झोल आहे काहीतरी वाटायला लागलं. मी म्हटलं मी तर घ्यायला येत नसते आणि ऑटो पाठवत नसते, फोन ठेवू म्हणलं, तुम्हाला फोन नाही करायचा. नंतर ती म्हणे की मी रा रात्रीची आता कशी येऊ, आणि एकतर तिला होता शु शुगर बी पी दोन्ही पण, आणि चालायला नको वाटायचं, मसरावणी होती ती जाड, आणि ना धापा द्यायची ती चालली की तिला त्रास व्हायचा, म्हणून तिला रोज कुणाची ना कुणाची मदत घ्यायची, कुणाला बी हात करायची आणि गाडीवर बसून तिला जिथं जायचं तिथं जायची. मग ती असा प्रकार करायची. पण मला हे सगळं माहिती नव्हतं. आणि ज्या मग त्यानं फोन केल्याच्या नंतर तशी म्हणल्याच्या नंतर नाही म्हणलं तरी पण तिनं मला रडायला लागली फोनवरती, पाया धरते पाय धरते. आणि नंतर झालं काय, मग तिनं मला सांगितलं मग की म्हणे एका व्यक्तीसोबत मी आले होते इथे आणि त्यांना ना मला पैसे पण नाही दिले आणि मला तिथंच सोडून तो निघून गेला, घेऊन पण नाही गेला. मग मला हसावं का रडावं ही कळत नव्हतं, तुम्हाला खरं सांगते, पहिला मुद्दा तर. आणि राग पण तेवढाच येत होता. पण मला आणि मेन ती अशा ठिकाणी गेली होती ना कुठल्या रूमला गेली ना ती कुठं लॉजिंगला गेली ना कुठं अशा ठिकाणी गेली आडरानामध्ये, म्हणजे काय बोलतात ती झाडी वगैरे असं मोकळं रान असतं, अशा ठिकाणी ही बाई गेलेली होती. हिच्यासोबत जर उद्या काही झालं तर हिनं कॉल लास्ट मलाच केलाय, म्हणून मी मजबुरीनं ॲटो बुक केला, लोकेशन सांगितली त्याला आणि त्या ॲड्रेसवरून तिला न्यायचे आणायचे पैसेसुद्धा पेमेंट ऑनलाईन केलं आणि त्या लेडीजला तिच्या घरापर्यंत पोचवायला लावलं. आणि ती घरी पोचल्याच्या नंतर लास्ट कॉल केला मी आणि ती पोचली म्हटल्याच्या नंतर तिला अशा शिव्या दिल्या मी तिला, तुझ्या गांडीत खुट्टा ठोकते म्हणलं, मी पोलीस कंप्लेंट करते की तू असले धंदे करते म्हणून, आणि तुला सोडणार नाही म्हणलं, आमच्यासारख्यांची नावं बदनाम होतात म्हटलं तुमच्यासारख्या बायांमुळं, म्हटलं नीच बाई तू परत पाऊल ठेवायचं नाही, माझा नंबर पहिला ब्लॉकमध्ये टाक, नाही तर उद्या म्हटलं तुझ्यावर कंप्लेंट दाखल करत असते म्हटलं. हां, माझं माझी एक बाई म्हणून कर्तव्य होतं की तुला तिथून सुरक्षित आणून तुझ्या घरी आपटणं, ते मी केले. तुम्ही मला मदत तर केली ना, आता का शिव्या द्यायला लागल्यात असं म्हणायला लागली ती. मी म्हटलं आत्ता शिव्या देण्याचं रिझन एक आहे की तिथून तुला फक्त मला सेफली घरी पोचवायचं होतं, कारण ती एक तू एक लेडीज आहे आणि मी पण लेडीज आहे, पहिला मुद्दा. तू तुझ्या घरी पोचली, तिला मी ना अक्षरशः आईच्या भोसड्या शिवी शिव्या दिल्या नाहीत, खोटं नाही बोलत तुम्हाला. आणि खरोखर माझा इतका माथा फिरला होता त्या क्षणाला कॉल फिरवून असं वाटत होतं की हिच्याकडे ती गाडी पाठवावी, डिपार्टमेंटची गाडी पाठवावी, इतका माझा माथा फिरला होता. परंतु मी ती काही गोष्टी कशा असतात म्हणतात म्हणतो ना आपण की लेडीज लेडीजची इज्जत काढते, तर ते कारण मला बनायचं नव्हतं, म्हणून मी तिची इज्जत झाकण्याचा प्रयत्न केला बरं का. ह्या वयामध्ये तिला ही सुचते, ही लग्न झाल्याच्या नंतर, लग्न झाल्याबरोबर ही नवऱ्याला सोडून आलेली बाई होती. ना हिला मूलबाळ झालं, ना हिनं त्याच्यासोबत संसार केला, ना हिला कुठलाही त्रास नव्हता, ही अशीच निघून आलेली आहे. भाऊ आहे, भाऊ सोडून भाऊ भाऊजई वेगळं राहतात आणि ही आणि आई एकटीच राहते आणि हिच्या हिला स्वतःचं कमवावं लागतं आणि खावं लागतं. मग असले धंदे सुचावे कशाला? काम कष्ट करतीये ना तू, स्वयंपाक बनवतीये ना लोकांचा, मग तेवढंच बनवायचं आणि खायचं आणि राहायचं ना, असे फालतू धंदे कशाला करायचे? आणि मग जर एवढीच आग होती, माझं मत आहे, एवढीच आग होती तर मग नवऱ्यापाशी का नाही राहिली, त्याच्यापाशी राहायचं, बरोबर की नाही? आणि हे सगळं अशी ही बाई होती आणि वयस्कर होती मेन म्हणजे काय, असे जा जान जवान तरुण सुंदर अशी पण नव्हती बरं का, काळी होती नुसती म्हशीसारखी, हाप हाप करायची नुसती म्हशीसारखी जर थोडी जरी चालली तरी. आणि कुठं बी गेलं ना की तिला अपेक्षा राहायची समोरच्या व्यक्तीनं चहा पाणी करावं, खायला प्यायला द्यावं आणि प्लस हिला जाताना येताना पैसे द्यावे, म्हणजे काय उपकारायला येते ही लोकांच्या इथं. हाय हॅलो केलं तर ही माझ्या डोक्यावर बसली होती. मग ही कशी असेल लेडीज, विचार करा बरं. ते झालं, मग नंतर तिला शिव्या वगैरे दिल्या, म्हणलं पहिला माझा नंबर ब्लॉकमध्येच टाक म्हणलं, तू इथून पुढं तू मिली मरायला जरी लागली ना तरी मला कॉल नाही करायचा, नाहीतर म्हटलं तुझ्यावर गुन्हा दाखल मी करेन, तू अशी धंदे करते म्हणून. त्या दिवसापासून ती बाई आणि माझा <laughs> कुठलाही संबंध नाही राहिला. आणि नंतर माझ्या इतक्या डोक्यात जायची ती, मला माझ्या सोसायटीमध्ये जर कुणाकडे दिसली ना तर सुद्धा माता फिरायचा माझा आणि सांगावं वाटायचं, पण मला कधीही कुणाचं तुम्हाला सांगते वाटोळं नाही करावं वाटत, पोटावर पाय द्यावा नाही वाटत, पाठीवर मारल पण पोटावर नाही. आणि मग नंतर त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आता हे बोलण्याचं रिझन, आज ती बाई, आज त्या बाईवर गुन्हा दाखल आहे म्हणून सांगते खुल्या. तर त्या बाईनं मुलांसोबत मुलांना म्हणजे लहान लहान मुलं असतात ना, अठरा एकोणीस वर्षाचे मुलं, ताई ताई म्हणून तिच्या मागे जातात, मग ही त्यांना ही असलेली चाळे कसे करायचे ही शिकवते. आणि याबद्दल काही लोकांनी बघितलं होतं आणि बरेचदा तिला सा सांगून सांगून मुलं लागले बिघडायला म्हणून त्या मुलांच्या घरच्यांनी तिच्यावरती गुन्हा दाखल केला. आणि गुन्हा दाखल केला माझ्या असंच कानावरती आलं, कारण आता माझा जवळजवळ सात ते आठ वर्षापासून काही संबंध नाही आहे, कारण मी ती एरिया सोडलेला आहे. मग स तिथले लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण माझ्या माझ्या काही फ्रेंड्स आहेत तिथल्या शेजारपाजारच्या, त्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांनी मला सांगितलं अशी अशी ती तुम्हाला आठवते का, तिच्यावर असा असा गुन्हा दाखल झाला आहे. म्हटलं ह्या वयात पण ह्या वयात पण ती असले धंदे अजून बी करते. तर म्हणे धंदे काय, आता मुलांना ती ट्रेनिंग द्यायला लागली होती. तर विचार करा, अशा बायका असतात आणि असतात. मुलांना ती अठरा एकोणीस वर्षाच्या लहान लहान मुलांना ती सांगायची असलील चाळे कसे करायचे. विचार करा, त्या घरच्या त्या त्यांच्या घरच्या लोकांनीच बघितलं आणि त्यांच्या घरच्या लोकांनीच तो निर्णय घेतला आणि त्यांच्या घरच्या लोकांनीच तिच्यावरती गुन्हा दाखल केला आणि आज ती बाई बसली आहे आता. तर मदत मागण्यासाठी ह्याला त्याला फोन करते, मला मदत करा, मला वाचवा ह्याच्यातून म्हणून. मला जर फोन केला तर आई शपथ ती उलट मी तर अजून आग लावून देईन, खरोखर देईन, कारण असे लोक मला नाही आवडत. एकतर तिनं त्या माझ्या आजोबांसोबत केलेला जो प्रकार, त्याच्यानंतर बाकीचं जे केलेले कांड, त्याच्यानंतर मुलांसोबतचे कांड, यार काय बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा, खरोखर आहे की नाही की हे चुकीचं नाही आहे का? चुकीचंच आहे. तर अशा बायका असतात, <laughs> खरोखर अशा लेडीज असतात यार. स्वतःचे जर तिनं मुलं पैदा केले असते ना तर नाही म्हणलं तरी आज माझ्या वयाचे तिला मुली राहिले असते, लेकरं राहिले असते, आणि माझ्या लेकरांच्या वयाचे नातू राहिले असते. काय यार, काय आ आजारी पेशंटला नाही सोडलं तिनं. मला आश्चर्य वाटलं त्या दादानी, भलेही त्या दादानी मला जास्ती काही नाही सांगितलं, पण तेवढ्यावरून तरी मला नक्कीच आश्चर्य वाटलं. आणि तो दिवस आणि आजचा दिवस, मी ह्या कामवाल्या बाया असतात ना, चांगलं चाळूनच घेत असते. म्हणून मी शक्यतो बायकांच्या जास्ती नादाला नाही लागत. कुठली लेडीज कशी आहे आपल्याला माहिती नसतं. आपण हाय हॅलो साधं जरी केलं तरी त्या लगेच आपल्या गळ्यात पडतात आणि पडतातच. तर चला, हे गोष्ट मी आता शेअर केली कारण की ती लेडीज आता सध्या गुन्हा दाखल आहे तिच्यावरती म्हणून केली, नाहीतर मला ह्या या विषयावरती आत्ता बोलण्यात किंवा काही बोलावं इतपत मला इंटरेस्ट पण नव्हता आणि अशा बायकांच्या विषयी बोलावं मला वाटत पण नाही. तर तुमच्या आजूबाजूला जर अशा बायका असतील जे तुमच्या मुलांवरती वेगळे परिणाम पडत असतील, तुमच्या मुलांवरती काही म्हणजे असं वेगळं शिकवलं जात असेल, तर अशा बायांपासून लांब राहा राहायला सांगा मुलांना आणि मुलांना लांबच ठेवा अशा बायकांपासून. ज्या बायका जास्ती म्हणजे नाही का मुलांना बोलवतात, मुलांसोबत जास्ती हां मैत्री करणं वेगळं, हाय हॅलो करून सोडून देणं वेगळं, आपल्या घरापर्यंत बोलवून त्यांच्यासोबत खाणं पिणं झोपणं हे करणं हे कितपत योग्य आहे तुम्ही नक्कीच सांगा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर माझं काही चुकलं असेल तर क्षमा करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.